नगर शहरामध्ये शिवस्वराज्य यात्रा नंदनवन लॉन्स येथे संपन्न. राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस पार्टीच्या शहर जिल्हाध्यक्षपदी भीमराज कराळे यांची नियुक्ती. नगर शहरामध्ये शिवस्वराज्य यात्रेनिमित्त नंदनवन लॉन येथे शिवस्वराज्य यात्रा संपन्न झाली. यावेळी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार अमोल कोल्हे, खासदार Nilesh Lanke, माजी आमदार दादाभाऊ कळमकर, विधानसभा अध्यक्ष निलेश मालपाणी, शहर जिल्हाध्यक्ष अभिषेक कळमकर यांच्या उपस्थितीत sharad pawar गटाच्या राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस पार्टीचे शहर जिल्हाध्यक्षपदी भीमराज कराळे यांची नियुक्ती करण्यात आली. भीमराज कराळे हे कायम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या चळवळीमध्ये अग्रेसर असल्यामुळे त्यांना ही नियुक्ती देण्यात आली. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष sharad pawar यांचे विचार सर्वदूर पोहोचविण्यासाठी त्यांना ही नियुक्ती देण्यात आली. विद्यार्थ्यांच्या ज्या काही अडीअडचणी असतील त्या मार्गी लावण्यासाठी या पदाची नियुक्ती करण्यात आली आहे.
आज शिवस्वराज्य यात्रेचं औचित्य साधून प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब, खासदार अमोलजी कोल्हे साहेब, नगरचे लोकप्रिय खासदार निलेशजी लंके साहेब, माजी आमदार दादाभाऊ कळमकर साहेब, तसेच विधानसभा अध्यक्ष निलेशजी मालपाणी साहेब आणि सतत आम्हाला ज्यांनी प्रेरित केलं जातं, ज्या ठिकाणी अन्याय होईल त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी सतत आपण अहोरात्र प्रत्येकाच्या संकटात उभा राहिलं पाहिजे असे आम्हाला मार्गदर्शन करणारे अभिषेकजी कळमकर साहेब. सही वक्त पर करवा देंगे हलो का एहसास, कुछ नाले खुद को समंदर समजने लगे. असे लोक जे स्वतःला खूप काही समजतात त्यांना एवढंच सांगेल की आणि घोडे आणि मैदान काय खूप लांब नाहीये. येणाऱ्या काळामध्ये अभिषेक कळमकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण नगर शहरामध्ये तुतारी आणि तुतारीच वाजणार. ते वाजवण्याचं काम आमचे सर्व पदाधिकारी आणि आमचे सर्व कार्यकर्ते अहोरात्र कष्ट करून पक्ष वाढचालीस पूर्णपणे प्रयत्न करतील.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 घडामोडी, Ahmednagar.